तेलंगणामध्ये मारवाडी गो बॅक ही चळवळ आता अधिक तीव्र झाली आहे. पीएलई कर्नाटक या ट्विटर हँडलवर दिलेल्या माहितीनुसार तेलंगणामध्ये, विशेषतः हैदराबाद आणि आमंगलमध्ये स्थानिक व्यापारी आणि नागरिकांनी मारवाडी व्यापाऱ्यांविरुद्ध मोठी निदर्शने सुरू केली आहेत. स्थानिक व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की मारवाडी व्यापाऱ्यांमुळे त्यांच्या व्यवसायांना मोठा फटका बसत आहे, तसेच त्यांची चुकीची धोरणे छोट्या व्यापाऱ्यांचे नुकसान करत आहेत. ओस्मानिया विद्यापीठाच्या संयुक्त कृती समितीचे अध्यक्ष कोथापल्ली तिरुपती रेड्डी यांनी येत्या बावीस ऑगस्ट रोजी तेलंगणा बंदची घोषणा केली आहे. तेलंगण क्रांती दलाचे अध्यक्ष संगमरेड्डी पृथ्वीराज यांनी गुजराती आणि राजस्थानी व्यापाऱ्यांच्या मालावर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलं आहे. एका स्थानिक वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार या चळवळीची सुरुवात अमंगल येथील एका पार्किंग वादातून झाली, ज्यात एका मारवाडी दागिना विक्रेत्याने एका व्यक्तीवर हल्ला केला होता. या घटनेनंतर या चळवळीला वेग आला. याशिवाय मारवाडी व्यापाऱ्यांमुळे सण उत्सवांचे आवाजवी व्यापारीकरण होत असल्याचाही आरोप केला जात आहे, ज्यामुळे तेलंगणाच्या संस्कृतीला धोका निर्माण झाल्याचे मतही काही जणांनी व्यक्त केले आहे. या परिस्थितीवर नियंत्रण मिळवून स्थानिक व्यापाऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्याचे मोठे आव्हान आता तेलंगणा सरकारसमोर आहे. येत्या बावीस ऑगस्टच्या बंदमुळे तेथील सामाजिक आणि व्यापारी वातावरणावर काय परिणाम होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.